कल्याण पूर्वात राहणाऱ्या दोन चुलत भावांचा उत्तर प्रदेशातील जमिनीवरून वाद सुरू होता. याच वादातून एका चुलत भावानं गोळ्या घालून दुसऱ्या भावाची हत्या केल्याची धक्कादायक घटना कल्याण पूर्वेमध्ये घडली आहे. खरं तर उत्तर प्रदेश इथे या दोघा भावांमध्ये जमिनीवरून वाद सुरू होता आणि या वादाचे पडसाद कल्याणामध्ये उमटलेले पाहायला मिळाले. कल्याण पूर्व येथील नाना पावशे चौक परिसरात ही घटना घडली. या हल्ल्यात रणजित दुबे या तरुणाचा मृत्यू झाला. आरोपी राम दुबे याला पोलिसांनी अटक केली आहे. कल्याण पूर्वेतील खडे गोळवली परिसरात रणजित दुबे आपल्या कुटुंबासह राहत होते. दुबे कुटुंबाची उत्तर प्रदेश इथं जमीन आहे. या जमिनीवरून रणजित दुबे याचा चुलत भाऊ राम दुबे यांच्याशी वाद सुरू होता. अनेकदा या दोघांमध्ये भांडणं देखील झाले होते. राम दुबे देखील कल्याण पूर्वेत राहतात. मध्यरात्रीच्या सुमाराला राम दुबे यानं रणजित दुबेला नाना पावशे चौक परिसरात एकट्यात गाठलं. रणजित दुबे आणि राम यांच्यात तिथे वाद झाला आणि त्यानंतर रामनं आपल्या जवळील बंदुकीतून रणजितवर गोळ्या झाडल्या आणि या घटनेत रणजितचा मृत्यू झालाय.
काल रात्री 12 वाजेच्या सुमारास कोळशेवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एका इसमाला गोळी मारून त्याची खून करण्यात आला आहे अशी बातमी आमच्या पोलीस स्टेशनला मिळाली होती. कोळशेवाडी पोलीस स्टेशनला. कोळशेवाडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री नायदे आणि त्यांची टीम हे दोघेही घटनास्थळी गेले आणि घटनास्थळी त्यांनी ते सगळी पाहणी केली असता त्यांच्या लक्षात आले की रणजित दुबे जो मयत आहे, ज्याला गोळी लागून मयत झालेला आहे, त्या इसमाला त्याचाच चुलत भाऊ एक राम शंकर दुबे यांनी गोळी मारून खून केलेला आहे अशा आम्हाला माहिती मिळाल्याच्या नंतर आम्ही त्याची बहीण आहे, मयताची बहीण, तिची फिर्याद घेऊन रीतसर गुन्हा दाखल केला आणि एक 5 तासाच्या आत या गुन्ह्यातील आरोपी राम दुबे याला अटक करण्यात आलेली आहे. या गुन्ह्याचा पुढचा तपास पोलीस निरीक्षक श्री नाईक साहेब हे करीत आहे.
सर, यांनी काय खून काय कारण होतं?
ह्या दोघं भावांची उत्तर प्रदेशचे राहणारे आहे. त्यांची वडिलोपार्जित मालमत्तेवरनं गावाकडे भांडण आहे आणि त्या भांडणामुळे त्यांची वाद बऱ्याच दिवसापासून चालू असल्याची प्राथमिक माहिती प्राप्त झाली आहे. ते एक ते कारण ह्या खून करण्यामागे असू शकते असा अंदाज वर्तवला जातो.
आरोपीची काय पार्श्वभूमी?
आरोपी हा दोघांची एकमेकाविरुद्ध गुन्हे दाखल आहे. गावाकडे पण आहे, इथे पण कल्याणमध्येही एक गुन्हा त्याच्यावर दाखल आहे अशी माहिती मिळालेली आहे आतापर्यंत.
सर, मैताच्या
आरोपी आता एकच वर गुन्हा दाखल झालेला आहे. जी तक्रारमध्ये आहे, फिर्यादमध्ये आहे, ते एकाच आरोपीचं नाव आहे. जास्त आरोपी असतील, तपासामध्ये जसं निष्पन्न होईल तशी कारवाई करण्यात येईल पुढे.
सर, रणजित याच्या वडिला तर ही हत्या झालेली आहे त्याची.
त्यांच्यावर उत्तर प्रदेशलाही गुन्हे दाखल होते, इथेही गुन्हे दाखल होते. पोलीस स्टेशनला कारवाई करण्यात आली होती, त्यांच्यावर रीतसर प्रतिबंधक कारवाई करण्यात आलेली होती.